नमस्कार, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत विषय बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता या विषयातील घटक क्रमांक एक, घटकाचं नाव आहे आकलन आणि त्यामध्ये एकूण तीन उपघटक आहेत. त्यात पहिला आहे सूचना पालन. सूचना पालन काय? सूचना पालन म्हणजेच काय, तर आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या जातात आणि त्या सूचनांची आपण प्रत्यक्ष अंमलबजावणी करत असतो, त्याला म्हणतात सूचना पालन. आता जसे की सूचना पालन म्हणजेच काय, की आपल्याला समजा बोलावलं असेल तर त्या क्रियेनुसार किंवा जे काही सांगितलेलं असेल त्या सांगितल्याप्रमाणे आपण ती क्रिया करत असतो, ती कृती करत असतो, याला म्हणतात सूचना पालन करणे. तर सूचना पालन या घटकाच्या माध्यमातून आपण काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत की ज्या गोष्टीच्या आधारे, त्या माहितीच्या आधारे आपल्याला सूचना पालन या घटकावर आधारित जे काही प्रश्न विचारलेले असतील ते आपण सहजरित्या सोडवू शकू. त्यासाठी ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण फळ्यावर लिहून घेतलेल्या आहेत. त्यात पहिला आहे की मराठी वर्णमालेतील स्वर, व्यंजने, जोडाक्षरे, जोड शब्द, पर्यायी शब्द ह्या प्रकारच्या गोष्टींचा समावेश सूचना पालनमध्ये करण्यात करण्यात आलेला असतो. वर्णमालेतील जी काही जोडाक्षरे आहेत ती दोन सांगितलेली आहेत, क्ष आणि ज्ञ. दुसरा आहे कृपा, वृत्ती, पृथा, हृदय यामधील कृ, रु, पृ आणि ऋ ही अक्षरे जोड अक्षरे नाहीत. लक्षात घ्या, कृपा, वृत्ती, पृथा, हृदय यामधील प्रत्येक शब्दातील जो पहिला अक्षर आहे तो अक्षर म्हणजेच कृपामधील कृ असेल, वृत्तीमधील ऋ असेल, पृथामधील पृ असेल आणि हृदयमधील ऋ असेल, ही जी अक्षरे आहेत ह्या अक्षरांना जोड अक्षरे म्हणत नाही. पुढचा मुद्दा लक्षात घ्या, कर्म, सर्व, पार्थ यामधील रफारयुक्त जे अक्षरे असतात त्या अक्षरांना जोड अक्षरे असे म्हणतात. रफारयुक्त आता कर्म या शब्दातील रफार असणारा जो काही अक्षर आहे तो आहे म. म वर रफार आहे, सर्व मधील व वर रफार आहे, पार्थ मधील थ वर रफार आहे. म्हणजे जे रफारयुक्त जे अक्षरे आहेत त्या अक्षरांना जोड अक्षरे असे म्हणतात. पुढचा मुद्दा आहे क्रम, पत्र, प्रजा यामधील क्र, त्र आणि प्र ही जी अक्षरे असतात या अक्षरांना सुद्धा जोड अक्षरे असे म्हणतात. हे जे अक्षर आहे ते आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. परीक्षेमध्ये या शब्दांवर आधारित, या अक्षरांवर अक्षरांवर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले असतात आणि ही अक्षर जर आपल्याला माहिती नसतील तर आपले उत्तर चुकू शकतात. यासाठी ही माहिती आपण समजून घेतोय. पुढचा मुद्दा आहे त्या, म, चा, झा अशी दोन अक्षरे जोडून बनणारी इतर जी सर्व जोडाक्षरे असतात. पुढचा मुद्दा, त्या, म, चा, झा अशी दोन अक्षरे जोडून बनणारी इतर सर्वच जोड अक्षरे असतात. आता या ठिकाणी हा जो मुद्दा आहे या मुद्द्यावर आधारित आपण या ठिकाणी शेवटी आणखीन एक सूचना लिहिलेली आहे, ते आपण समजून घेऊया, तेव्हा लगेच आपल्याला ते क्लिअर होईल. परंतु अनुस्वारासारख्या उच्चार असलेल्या अनुनासिक जोडलेले अक्षर जोड अक्षरे नसतात. अनुस्वार असणारे, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपण वाङ्मय शब्द लिहिलेला आहे. या वाङ्मय शब्दामध्ये अनुस्वार आणि अनुनासिक असणारे सिम्बॉल आलेले आहेत, चिन्ह आलेले आहेत. असे चिन्ह असणारे जे काही शब्द असतात त्या शब्दांना जोड अक्षर म्हणत नाही. उदाहरण म्हणून आपण वाङ्मय हा शब्द घेतलेला आहे, तर ड हे जे काही अक्षर आहे हे अक्षर जोड अक्षर नाही, लक्षात ठेवायचं. पुढचा आहे दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन एकच शब्द बनतो तेव्हा त्याला जोड शब्द असे म्हणतात. दोन अर्थपूर्ण शब्द दोन अर्थपूर्ण शब्द जेव्हा एकत्र येत असतात, एकत्र आल्यानंतर त्यांचा जेव्हा एकत्रित शब्द तयार होतो त्याला आपण कंबाईन वर्ड असं म्हणत असतो. तर ह्या शब्दाला जोड शब्द असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल म्हणून दिलेला आहे सूर्योदय, चहापाणी, नवरात्र, देवघेव, कामकाज, दीनदुबळा आणि धन दौलत. तर हे जे शब्द आहेत त्या शब्दामध्ये आता जसं की पहिला सूर्योदय, सूर्योदय म्हणजेच काय, सूर्याचा उदय होणे.
चहा पाणी म्हणजेच काय? चहा आणि पाणी. तर हे जे दोन दोन शब्द आहेत हे दोन दोन शब्द एकत्र आलेले आहेत आणि एकत्र आल्यानंतर त्यांचा कंबाईन वर्ड म्हणजे एकत्रित शब्द तयार झालेला आहे. अशा शब्दांना म्हणतात जोड शब्द. पुढची माहिती आहे की ज्या जे अक्षर या ठिकाणी देण्यात आलेली होती त्या म च्या ज्या त्या अक्षरांना अनुसरून आपण ही सूचना समजून घेतोय. ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळला जातो त्यास जोड अक्षर असे म्हणतात. सूचना व्यवस्थित लक्षात घ्या. ज्या अक्षरात प्रथम दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र आलेले असतात आणि त्यात एक स्वर मिसळतो तेव्हा त्याच्यापासून तयार झालेला जो अक्षर असतो त्या अक्षराला म्हणतात जोड अक्षर. आता उदाहरण म्हणून आपण या ठिकाणी काही उदाहरण घेतलेले आहेत, जसं की पहिला आहे क अधिक श, बरोबर. तर तो ह्या प्रकारचा अक्षर तयार न होता क अधिक श याच्यापासून क्ष तयार होत असतो. क्षत्रियातला जो काही आहे त्या अक्षराची निर्मिती होत होत असते. दुसरा आहे श अधिक र, तर ह्या प्रकारचा अक्षर तयार न होता श तयार न होता त्याच्यापासून कोणता अक्षर तयार होत असतो? हा अक्षर तयार होत असतो. आणि तिसरा उदाहरण आहे त अधिक र, त अधिक र याच्यापासून जो अक्षर तयार झालेला आहे तो आहे त्र. तर विद्यार्थी मित्रांनो, ही अशा प्रकारची माहिती आहे. या माहितीच्या आधारे आपण सूचना पालन या घटकावर जे काही प्रश्न आलेले असतील ते आपण सहजरित्या सोडवू शकतो. पुढची जी माहिती आहे ती लगेच आपण समजून घेऊ. पुढची जी माहिती आहे त्यामध्ये म्हटलेलं आहे की स्वर हे पूर्ण उच्चाराचे वर्ण आहेत व व्यंजने ही अपूर्ण उच्चाराची असतात. जेव्हा दोन स्वर एकत्र येऊन त्याच्यापासून एक संयुक्त स्वर तयार होत असतो ते कशा प्रकारे, तर या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे. पहिला उदाहरण आहे अ अधिक ई, त्याच्यापासून तयार झालेला अक्षर आहे ए. दुसरा उदाहरण आहे अ अधिक उ, त्याच्यापासून तयार झालेला अक्षर आहे ओ. पण दोन व्यंजने एकत्र आली की त्याचे एक संयुक्त व्यंजन तयार होत असते, ते कोणत्या पद्धतीने, तर उदाहरणाच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. म अधिक ह त्याच्यापासून तयार झालेला आहे म. दुसरा उदाहरण आहे च अधिक ए याच्यापासून तयार झालेला आहे च, आणि ब अधिक द याच्यापासून तयार झालेला आहे द.
अशा प्रकारे या अक्षरांची निर्मिती होत असते. या अक्षरांनाच आपण जोडाक्षर असे म्हणत असतो. पुढचं आहे, पुढची माहिती आहे, एकत्र व्यंजन दोनदा जोडले गेले तर त्यास द्वित असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी क ला क जोडलेला आहे, दोन व्यंजन एकत्र जोडलेले आहेत. या ठिकाणी च ला च जोडलेला आहे, त ला त जोडलेला आहे, प ला प जोडलेला आहे. अशी जी अक्षरे असतात या अक्षरांना द्वित असे म्हणतात. म्हणजेच दोन व्यंजन एकत्र जोडलेली अक्षरांना द्वित म्हणतात. या संयुक्त किंवा जोड व्यंजनाच्या शेवटी जेव्हा एक स्वर मिसळत असतो तेव्हा त्याच्यापासून ह्या प्रकारच्या अक्षराची निर्मिती होत असते. जसे की आपण या ठिकाणी समजून घेतलं. हे पहा, जेव्हा दोन व्यंजन एकत्र येत असतात आणि त्याच्यामध्ये एक स्वर मिसळत असतो तेव्हा त्याच्यापासून ह्या प्रकारच्या अक्षरांची निर्मिती होत असते. ती कशा पद्धतीने, तर ह्या उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला ते अगदी क्लिअर होईल. ओके, लक्षात ठेवायचं. तर सूचना पालन या घटकावर आधारित आपण काही उदाहरण समजून घेऊया. त्या उदाहरणाच्या माध्यमातून आणखीनच आपले जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. उदाहरण समजून घेण्यापूर्वी आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सूचना पालन यामध्ये काय म्हटलेलं असतं की काही अक्षर दिलेले असतात, त्या अक्षरांच्या डावीकडील उजवीकडील जे काही अक्षर असतात ते विचारलेले असतात. ते आपण कशा पद्धतीने सांगायची, तर त्यासाठी अगदी सोपी गोष्ट आहे किंवा ती एक गोष्ट लक्षात ठेवा की आपली जी डावी बाजू असते तीच त्या अक्षरांची डावी बाजू असते आणि आपली जी उजवी बाजू तीच अक्षरांची उजवी बाजू. ही साधी आणि सोपी गोष्ट लक्षात ठेवा की ज्याच्या माध्यमातून आपल्याला त्यांचे स्थान असेल किंवा त्यांच्या त्यांचा क्रमांक विचारलेला असेल तो क्रमांक, त्यांचं स्थान आपण सहजरित्या सांगू शकू. आपली डावी बाजू तीच त्या अक्षरांची डावी बाजू आणि आपली उजवी बाजू तीच त्या अक्षरांची उजवी बाजू. ती कशा पद्धतीने, तर आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. समजा या ठिकाणी काही अक्षर लिहितोय मी. पहा, या ठिकाणी काही अक्षर लिहिलेले आहेत. तर या अक्षरांची ही जी बाजू आहे ती आहे उजवी बाजू आणि या बाजूला जे अक्षर आहेत त्या अक्षरांची बाजू आहे डावी बाजू. समजा आपल्याला विचारलं की च या अक्षराच्या डावीकडील अक्षरे कोणती? आता च या ठिकाणी जर असेल तर च च्या डाव्या बाजूला असणारे अक्षर कोणते आहेत? तर तीन आहेत. त्यात कोणकोणती? पहिला आहे अ, दुसरा आहे क आणि तिसरा आहे ग. म्हणजेच काय, नेहमी लक्षात ठेवा की च आणि च च्या डाव्या बाजूला ही अक्षरे, च च्या उजव्या बाजूला ही अक्षरे. आपली डावी बाजू तीच अक्षरांची डावी बाजू आणि आपली उजवी बाजू तीच अक्षरांची उजवी बाजू. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्या चुका होणार नाहीत. तर आपण काही उदाहरणांच्या माध्यमातून सूचना पालन हे अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेऊया. तर सूचना पालन हा उपघटक समजून घेत असताना आपण माहिती समजून घेतली, त्या माहितीच्या आधारे आपल्याला या ठिकाणी काही प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्न आपण समजून घेऊ की जेणेकरून आपला हा जो घटक आहे तो अगदीच परफेक्ट होईल. त्यासाठी पहिला आहे प्रश्न, अहमदनगर या शब्दातील द अक्षराच्या डावीकडील तिसरे अक्षर कोणते? शब्द काय दिलेला आहे आपल्याला? अहमदनगर. अहमदनगर या शब्दातील द अक्षराच्या डावीकडील तिसरे अक्षर कोणते? आता ह्या प्रकारचे प्रश्न सोडवत असताना प्रथम आपल्याला तो प्रश्न वाचून व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. प्रश्न आपल्याला समजला की आपण त्या प्रश्नाचं उत्तर सहजरित्या मिळवू शकतो. तर या प्रश्नामध्ये काय आपल्याला विचारलेलं आहे की अहमदनगर शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दातील जो द अक्षर आहे त्या अक्षराच्या डावीकडील कितव्या क्रमांकाचा शब्द विचारलेला आहे? तर तिसऱ्या क्रमांकाचा. मग आपण या ठिकाणी आपल्याला तो शब्द दिसतोय, अहमदनगर शब्द आहे आपल्या समोर. द कुठे आहे? तर द या ठिकाणी आहे. द च्या कोणत्या बाजूला विचारलेला आहे? तर the the च्या डाव्याकडील तिसरे अक्षर. आपल्याला सुरुवातीला सांगित सांगण्यात आलेलं आहे की आपली जी डावी बाजू तीच अक्षरांची डावी बाजू, म्हणजेच ड च्या ह्या बाजूला जी अक्षरं असतील त्या अक्षरांचा क्रमांक आपल्याला मोजायचा आहे. तिसऱ्या क्रमांकावर जे अक्षर असेल ते आपण फायनल फायनल करणार आहोत. तर त्यातील पहिला आहे म, दुसरा आहे ह आणि तिसरा आहे अ. म्हणजेच अहमदनगर या शब्दातील द च्या डावीकडील तिसरे अक्षर कोणते आहे? तर पर्याय क्रमांक तीन. लक्षात आलं? पुढचा प्रश्न, दुसरा, करमरकर या शब्दामध्ये सर्वात कमी वेळा आलेले अक्षर कोणते? पटकन आपण सोडवू शकतो. करमरकर या शब्दामध्ये सर्वात कमी वेळा आलेले अक्षर कोणते? तर या ठिकाणी जर आपण पाहिलं क क क किती वेळा आला? दोन वेळा आला. र र र किती वेळा आला? दोन वेळा आला. र तीन वेळा आलेला आहे. र र र र तीन वेळा आला. आता राहिलेला अक्षर कोणता आहे? तर राहिलेले अक्षर आहे म. किती वेळा आला? तर एकदा आला. क दोन वेळा आला, र तीन वेळा आला आणि म किती वेळा आला? तर एक वेळा आला. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन, म हे अक्षर अगदीच कमी वेळा आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशीला मोठी यात्रा भरते. श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशीला मोठी यात्रा भरते या वाक्यात जोड अक्षरांची संख्या किती? आता जोड अक्षरे कोणते असतात या संदर्भात आपण सखोल माहिती समजून घेतलेली आहे, उदाहरणासहित आपण ती माहिती समजून घेतली. तर या वाक्यामध्ये किती जोड अक्षरे असतील बरं? जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर नोंदवा. ओके, अन्यथा पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रश्न तुम्हाला समजावून दिला जाईल, परंतु तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे आपला अक्षरमाला. या ठिकाणी अक्षरमाला दिलेल्या आहे. या अक्षरमालेवर आधारित आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. दिलेल्या अक्षरमालेवर आधारित या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सूचना काय दिलेली आहे तर अक्षरमालेतील डावीकडून चौथे अक्षर कोणते? ही जी अक्षरमाला आहे या अक्षरमालेवर आधारित प्रश्न काय आहे तर अक्षरमालेतील डावीकडून चौथे अक्षर कोणते? तर चौथे अक्षर कोणते आहे? एक आहे, एकला आहे द, दोनला आहे न, तीनला आहे स आणि चारला आहे क. म्हणजे डावीकडून जर समजा आपण क्रमांक दिले तर चौथ्या क्रमांकावर असणारा जो अक्षर आहे तो आहे क, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ओके, पुढचा प्रश्न, अमृत कलश उलट क्रमाने लिहिल्यास लिहिल्यास डावीकडून चौथे अक्षर कोणते येईल? अमृत कलश हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास डावीकडून चौथे अक्षर कोणते येईल? हे तर आपण सहजरित्या सोडवू शकतो. ओके, सोडवता येईल? प्रयत्न करा आणि ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सोडवून कमेंट बॉक्सच्या माध्यमातून उत्तर कळवा. ओके. हा, तर विद्यार्थी मित्रांनो, जो आपला एक पॉइंट दोन जो उपघटक आहे तो आपण पुढच्या तासाच्या माध्यमातून समजून घेऊया. तोपर्यंत बाय बाय. आणि जो काही अभ्यास दिलेला आहे तो नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करा की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षा असेल किंवा स्पर्धा परीक्षा असेल त्याच्यावर आधारित अशा प्रकारची उदाहरण सोडवायला तुम्हाला मदत होऊ शकते. Bye bye.